नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. बिग बॉसच्या घरात धक्काबुक्की झाल्याचं कळतंय. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहात बिग बॉसच्या घरातील धक्काबुक्कीचं नाट्य. घरात आल्यापासून बडबड करणारी NikkiTamboli आणि कोकण कन्या अंकिता या दोघींमध्ये नॉमिनेशन दरम्यान बाचाबाची होते आणि तुला खलबत्त्यात घालून कुटीन असं निक्की अंकिताला बजावते. निक्कीला अंकिता चिडवत असताना दोघींमध्ये धक्काबुक्की होताना आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. एकीकडे निक्की विरुद्ध VarshaUsgaonker तर दुसरीकडे निक्की विरुद्ध अंकिता. त्यामुळे घरातील इतर स्पर्धक आपली खेळी पुढे कशी नेणार याची चर्चा समाज माध्यमांवर होत आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी रेडिओ मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ जरूर शेअर करा.